मॅडम मॅडम मी तानाजी लोमटे, उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनमधून आलो आहे.
नम
आपल्या गावाला पाणी टंचाई असल्यामुळे मी तुमच्या गावाला भेट देण्यासाठी आलो आहे. मी तुमची भेट ह्यासाठी घेतली, गावाची परिस्थिती तुम्ही थोडीशी सांगा.
नमस्ते, मी Dipali Anil Phadtare,
हं.
स ग्रामपंचायत सुपेखुर्दची Sarpanch पदावर आत्ता कार्यरत आहे. आमच्या गावामध्ये पाण्याची परिस्थिती खूप दुष्काळग्रस्त आहे. अ, पुरंदर तालुक्यामध्ये संपूर्णच पाणी पुरवठा कमी आहे, पाऊस कमी आहे. तर आमच्या सध्या आमच्या गावामध्ये विहिरी, होड्यांना अजिबात पाणी नाही आहे. खूप दुष्काळानं पाण्याच्या टंचाईला किंवा दुष्काळ असल्यामुळे परिस्थितीला तोंड द्यावं लागत आहे. तर जे पाणी आम्ही लोकांना, गावातील लोकांना जे पाणी आम्ही दोन दिवसाला देत होतो, तर ते आत्ता आम्हाला चार ते पाच सहा दिवसांनी द्यावं लागत आहे. तर त्याच्यातून आम्हाला म्हणजे उत्कृष्ट ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून टँकरचं सौजन्य झालं आणि आम्ही वाडी वस्तीवर लोकांना चांगल्या पद्धतीत पाणी पुरवठा करू शकलो. त्याबद्दल मी उत्कृष्ट फाउंडेशनचे आभार मानते.